श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. दुर्गे माता की जय, अंबे माता की जय, जय भवानी. तर आजच्या दिवशी मी तुम्हाला देवीची ओटी कशी भरावी ह्याची माहिती सांगणार आहे. सगळ्यात आधी सांगावंसं वाटतं की बायका काय करतात, अष्टमीला खूप गर्दी असती देवीच्या पुढे, इतकी गर्दी असती, इतकी गर्दी असती आणि मंडळाच्या पुढे देवीची ओटी भरायला जातात. तिथे आपल्या ओटीचं सामान बघा तुम्ही, अक्षरशः फेकलं जातं. म्हणजे अशी घेतात, असं टाकतात, असं आपल्याला ढकलतात, इतकं ढकलतात, इतकं ढकलतात की बस. मध्ये एक व्हायरल व्हिडिओ पण झाला होता, VIP माणसांचं दर्शन आणि साध्या माणसांचं दर्शन. तुम्हाला सगळ्यांनी तुम्ही तो पाहिला पण असेल. तर अशा प्रकारे तिथं गर्दी असते. मग जर तुम्हाला देवीची ओटी भरायची असेल तर तुम्ही अष्टमीची वाट बिलकुल बघू नका, चौथ्या पाचव्या दिवशीच ओटी भरून या. म्हणजे तुम्हाला शांतपणे ओटी भरता येईल आणि तुमच्या वस्तू तिथं नीट पोचतील आणि तुम्हाला ओटीमध्ये काहीतरी त्याच्या बदल्यात मिळेल, म्हणजे एखादी वेणी, गजरा, प्रसाद ज्याला आपण म्हणतो तो तुम्हाला मिळेल. आता घरातल्या देवीची ओटी भरायची आहे हे नक्की आहे की आपल्याला काय करायचंय, आपल्या स्वतःच्या घरात या 9 दिवसांमध्ये माता लक्ष्मी सूक्ष्म रूपामध्ये वास करत असते. त्यामुळे आपल्याला आपल्या घरातल्या देवीला सोडून बाहेरच्या देवीला आधी मान द्यायचा नाही, आधी आपल्या घरातली देवी. आणि जर तुमची इच्छा असेल मंडळाच्या ज्या देवी असतात तिथं तुम्ही चौथ्या पाचव्या दिवशी 9 दिवसात कधीही ओटी भरू शकता. असं काही नाहीये की फक्त अष्टमीलाच ओटी भरली पाहिजे, 9 दिवसात कधीही ओटी भरा. अष्टमीला अगदी निवांत तुमच्या घरात जिथे घट बसले आहेत तिथे ओटी भरा. मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे की ओटी कशी भरावी ते आणि ओटीमध्ये काय काय असावं हेही दाखवणार आहे. तर आता तो व्हिडिओ आधी बघा तुम्ही, म्हणजे ओटी कशी भरावी हे आपण बघूया, मग आपण बाकीची चर्चा करूया. तर इथं तुम्हाला आता ओटीचं सामान सगळं दाखवते. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लागणार आहे ती अशी जरीची साडी. हे बघा, अशा प्रकारची जरीची, ज्याला रेशीम असतं अशी साडी लागणार आहे. तशीच का त्याचं कारण पुढं सांगते मी तुम्हाला. एक नारळ लागणार आहे, सालीसहित घ्या किंवा असा घ्या चालतो, शेंडी फक्त देवीकडे करायची. विडा एक लागणार आहे, केलेला पानाचा विडा हा एक महत्त्वाचा आहे. तांदूळ, अखंड तांदूळ म्हणजे अक्षता, त्याचप्रमाणे हळदी कुंकू महत्त्वाचं आहे, घरातनंच घेऊन जायचं. गजरा किंवा वेणी, त्यानंतर खण, नारळ, सुपारी, बांगड्या, हे जे सगळं आहे, बदाम वगैरे 5 ते हे एक लागणार आहे. विड्याचं पान म्हणजे विडा, केलेला विडा आठवणीनं न्यायचा, विसरायचा नाही. त्यानंतर अजून एक महत्त्वाची वस्तू जी ओटीमध्ये सहसा बायका घालत नाहीत, जी मी घालते तुम्हाला सांगते. 5 वेलदोडे आणि 5 लवंगा देवीला अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे त्या घालायच्या. एक अत्तराची बाटली. आता हे सगळं शृंगाराचं सामान झालं. दक्षिणा, यथासांग दक्षिणा, तुम्हाला जितकी जमेल तेवढी दक्षिणा. मी तर 1001 रुपये, म्हणजे वरती 1 रुपया ठेवायचा, 10 रुपये ठेवलेत तरी. अत्तर घेतलेला आहे, पावडरचा डबा आहे, कंगवा आहे, सिंदूर आहे, क्लिप आहे, नेलपेंटची बाटली आहे, लिपस्टिक आहे, छोट्याशा बांगड्या आहेत कुमारिकेला बसतील अशा, मंगळसूत्र आहे, त्याचप्रमाणे लिपस्टिक आहे, 2 लिपस्टिक आहेत, टिकल्याची डबी आहे. एवढं सगळं शृंगाराचं सामान आहे. आणि इथं साडी आहे. आता ओटी भरताना काय करायचं ते तुम्हाला दाखवते. ओटी भरताना सगळ्यात आधी या साडीवर, या खणावर हळदी कुंकू नारळावर घालून घ्यायचं. आधी हळद मग कुंकू, साडीला हळद कुंकू, मग आपल्या कपाळी हळद कुंकू आणि मग मातेला हळदी कुंकू, मातेच्या चरणांना हळदी कुंकू. अशा प्रकारे चरणांपर्यंत हळदी कुंकू लावून घ्यायचं. त्यानंतर ही जी ओटी आहे यावर तांदूळ घालायचे. दक्षिणा आपण ठेवून घेऊया आधीच. तांदूळ भरपूर म्हणजे वाटी भरून तांदूळ घ्यायचे. आणि ही जी ओटी आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्छे म्हणत आपल्या छातीला लावायची. अशा प्रकारे आपल्या छातीला लावून देवीच्या चरणांशी लावायची. परत एकदा आपल्या छातीला लावायची, देवीच्या चरणांना लावायची, परत एकदा आपल्या छातीला लावायची, देवीच्या चरणांना लावायची. हे करताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्छे या मंत्राचा जप म्हणायचा. आणि ही जी ओटी आहे ती आपल्याला अशा प्रकारे देवीसमोर ठेवायची. जर आपल्याला तिथं घालून दिला तर गजरा अशा प्रकारे देवीला घालायचा. हे बघा, अशा प्रकारे देवीला गजरा घालून घ्यायचा. तिथं जर घालून दिला तर नक्की घाला देवीला गजरा. त्यानंतर ह्यातले जे थोडेसे तांदूळ आहेत ओटीतले, ती लोकं आपल्याला देतातच, असे पदरात घ्यायचे. पदरात घेऊन मग ते आपण घरी न्यायचे आणि त्याचा भात वगैरे छानपैकी करून खायचा. आता हे साहित्य जे आहे ते सुद्धा त्यांच्याकडे एका पिशवीत घालून द्यायचं तिथं, कारण गर्दी असते. आणि ही जी ओटी आहे ही शक्यतो घरात भरा. मी तर तुम्हाला सांगते ही ओटी घरात भरा, कारण देवींच्या इथे खूप गर्दी असते, नुसती फेकाफेकी होते. त्यामुळं घरातल्या घरात देवीची ओटी कशी भरावी हे तुम्हाला आज मी सांगितलंय. हे सुद्धा साहित्य देवीच्या छातीला एकदा लावायचं, पायाला एकदा लावायचं, आपल्या छातीला लावायचं आणि हे सगळं साहित्य देवीच्या समोर ठेवायचं. अशा प्रकारे देवीची ओटी भरायची. हळदी कुंकू आपल्यालाही लावायचं, साडीला लावायचं, खणा नारळाला लावायचं, वेलदोडा हे सगळं तुम्हाला द्यायचं आहे. त्याचप्रमाणे फळ असेल, 1 डझन केळी, सफरचंद हे सुद्धा देऊ शकता, ड्रायफ्रूट्स देऊ शकता. आणि अशा पद्धतीनं तुम्हाला ओटी भरून घ्यायची. आता तुम्हाला याची माहिती मी सांगते. तुम्ही बघितलं असेल की आता ओटी कशी भरायची हे मी तुम्हाला दाखवलं. ओटी भरताना घरातल्या घरात जेव्हा आपण ओटी भरतो, सगळ्यात आधी आपण मांडी व्यवस्थित घालून आपल्या खाली एक आसन घ्यायचं आणि शांतपणे बसायचं. शांतपणे बसलात की तुम्ही आधी ताटामध्ये तयारी करा. एका ताटात देवीचं सगळं 16 शृंगाराचं सामान म्हणजे सिंदूर ठेवा, त्याचप्रमाणे टिकल्याचं पाकीट ठेवा, मंगळसूत्र ठेवा, बांगड्या ठेवा, पैंजण ठेवा, जोडव्या ठेवा. अशा प्रकारे तुम्ही सगळं अगदी टिकल्या बांगड्या सगळं जे काही तुम्हाला टिकल्या असतील, बांगड्या असतील, पैंजण असेल, जोडव्या, मंगळसूत्र, गजरा हे सगळं एका ताटामध्ये ठेवून घ्यायचं आहे. आणि देवीची जी साडी आहे ती जरी काठाचीच असावी, कारण सिल्क ज्याला आपण जर म्हणतो ना, जर आणि प्युअर सिल्क या लहरी आपल्या ज्या ऊर्जा तत्वाच्या असतात, देवीच्या अंगातल्या ज्या तत्व असतात म्हणजे ऊर्जा तत्व असतात, लहरी असतात, त्या जर आणि प्युअर सिल्क हे कॅच करून घेतात. अगदी प्युअर सिल्क नाही जमलं तरी सिल्कची साडी जशी मी तुम्हाला दाखवली तशी घ्या आणि शक्यतो नऊवार साडी घ्या, कारण बघा तुम्ही प्रत्येक ठिकाणी आपण जातो तर देवीला ही नऊवार साडी नेसवलेली असते आणि नऊवार साडी दिलेली पण खूप चांगली असते. जर तुमच्या देवीला म्हणजे कुलदेवीला सहावार साडी नेसवत असतील तर तुम्ही सहावार साडी सुद्धा देऊ शकता. आत्ता मी सहावारी साडी घरातल्या देवीला नेसवल्यामुळं मी सहावारी नेसवली, मात्र मी जेव्हा देवीला नेसवते तेव्हा मी नऊवारी साडी नेसवते. तर जेव्हा आपण देवीला साडी नेसवतो तेव्हा आपण नऊवारी साडी शक्यतो नेसवावी, म्हणजे तुमच्या तुमच्या देवीकडे कशी पद्धत आहे बघा आणि त्या त्याप्रमाणे साडी नेसवा, मात्र सिल्कची नेसवा. आणि जर तुमची साडी नेसवायची परिस्थिती नसेल तर चांगला चोळीचा खण ज्याला म्हणतो ना आपण, रेशमी खण असतो चोळीचा, ज्याला ज्या वयस्कर बायका आणि आपणही आता खणाच्या साड्या नेसतो त्यातला जो खण मिळतो तो हिरव्या रंगाचा आणा आणि त्यानं ओटी भरा, खूप चांगली असते. म्हणजे त्यात पण त्या लहरी अगदी सामावून घेतात स्वतःला, देवीची जी ऊर्जा असते ती त्यात सामावली जाते. त्यामुळे नुसती खण आणि नारळानं ओटी भरली तरी चालेल. हे जे बाकीचं शृंगाराचं सामान आहे ते ऑप्शनल आहे, म्हणजे ते नाही वापरलं तरी चालेल, कारण की खरं महत्त्व कशाला मी तुम्हाला सांगते. एक ब्लाऊज पीस म्हणजे खण, नारळ महत्त्वाचा आहे, नारळ आणि गजरा आणि तांदूळ एवढीच ओटी महत्त्वाची आहे. आणि हळदी कुंकवाची पुडी, विड्याचं पान, अगदी साध्या पद्धतीनं 5 वेलची 5 वेलदोडे हे खूप देवी माताला आवडतं, हे सगळं आपल्याला अर्पण करायचं आहे.
बाकीचं हे जे सौंदर्याचं सामान आहे, लिपस्टिक आहे, हे आहे, ते आहे, ते जे आपली म्हणजे श्रद्धा किंवा आपली आवड म्हणून आपल्याला ते करायचं आहे. ते काही असं नाही की ते केलंच पाहिजे असं नाही आहे. ते तुम्ही पर्यायी ठेवा की तुम्हाला जमत असेल ते आणा, नसेल जमत नका आणू, ते तुमच्या आहे ना. आणि दक्षिणा सुद्धा 10, 11, 51, 21, फक्त 1 रुपया ठेवायला विसरू नका. फक्त 1 रुपया दिला तरी चालेल, पण त्या लक्ष्मीला नाण्याला खूप महत्त्व आहे, म्हणजे ते नाणं हे पाहिजेच पाहिजे. आता तुम्ही घरात ओटी भरली असेल, मंडळाची ओटी भरली असेल देवीची तर प्रश्नच नाही. घरात ओटी भरली असेल तर त्या साहित्याचं काय करायचं हा प्रश्न पुन्हा येतोच. तर आपल्याला त्या साहित्याचं काय करायचंय, एकतर ती साडी आपण स्वतः नेसू शकतो. आता दिवाळी आलेलीच आहे, त्या दिवाळीला आपण ती साडी देवीचा प्रसाद म्हणून नेसू शकतो. आणि जर तुम्हाला स्वतःला नसेल नेसायची तर तुमच्या घरी कुणीही जेव्हा सवाष्ण येईल या 9 दिवसात किंवा नंतर, तेव्हा ती ओटी जपून ठेवा आणि त्या सवाष्णीची ती ओटी भरा. किंवा जर तुम्ही या वर्षात या 2 महिन्यात 3 महिन्यात तुमच्या कुलदेवीला जाणार असाल तर हीच ओटी घेऊन तुम्ही त्या कुलदेवीची ओटी भरा. घरात जर तुम्ही वापरणार असाल तर तो जो नारळ आहे त्याचा प्रसाद गोडाचा करून खावा, तिखटामध्ये घालू नका. गोडाचाच प्रसाद करून तुम्हाला खायचा आहे. बाकी बांगड्या टिकल्या आहे तर आपण घरात वापरतो. दक्षिणा जी आहे ती एखाद्या मंदिरामध्ये जाऊन दक्षिणा पेटीत टाका किंवा कुलदेवीचा भाग बांधून ठेवा. एका छोट्या हिरव्या कपड्यामध्ये ती दक्षिणा बांधून देवघरात ठेवा आणि कुलदेवीला सांगा की मी या या दिवशी येईन किंवा अशा अशा या महिन्यात मी येईन आणि तुझ्याकडे हे येण्यासाठी मी हा भाग बांधून ठेवत आहे. अशा प्रकारे भाग बांधून ठेवणे म्हणतात. जेव्हा आपल्याला जायला जमत नाही तेव्हा भाग बांधून देवीला सांगायचं असते की मी नक्की तुझ्यापर्यंत येईन म्हणून. अशा प्रकारे तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे आणि देवीची ओटी ही नक्की भरा. घरातल्या देवीची ओटी अष्टमीला अवश्य भरा. कृपया गर्दीमध्ये जाऊन आपल्या सामानाची फेकाफेक करून घेण्यापेक्षा घरात ओटी भरा, ते जास्त चांगलं. कारण देवी ही देवी आहे, माता ही माता आहे, ती घरातली असू दे किंवा ती मंडळाची असू दे. त्यामुळं तुमच्या इथे जर नीट घेत असतील, फेकाफेकी करत नसतील, ढकलाढकली करत नसतील तर नक्की मंडळात जावा आणि मंडळाच्या ओटी नक्की भरा. म्हणजे ती ओटी भरू नका असं मी म्हणत नाही, पण ती चौथ्या पाचव्या सहाव्या दिवशी भरून या. आता कडाकणी करा, तुमच्याकडे पद्धत असेल कडाकणी करण्याची तर कडाकण्याची माळ सुद्धा या ओटीमध्ये असते, आमच्याकडे आहे पद्धत. पण आता आज कितवा दिवस आहे, आज तिसरा दिवस आहे म्हणून मी काही कडाकणी केलेली नाहीये. अष्टमीला कडाकणी मी करणार आहे. आता कुणाकुणाला माहितीच नाहीये कडाकणी म्हणजे काय. गेल्या वर्षी मला प्रश्न आले होते. मैदा असतो ना मैदा, त्यामध्ये आपण साखरेचं किंवा गुळाचं पाणी घालून घट्ट मळून घ्यायचं, खूप घट्ट मळायचं आणि ते लाटायचं पुरीसारखं, त्याला चमच्यानी फोकच्या असे होल पाडायचे आणि ते तळायचं. आणि मग त्या 11 किंवा 7, 5 अशा कडाकण्यांची माळ करायची आणि ती देवीला त्या दिवशी अर्पण करायची. अशी आमच्या म्हणजे सातारा भागात वगैरे ही पद्धत आहे. तुमच्या इकडे असेल तर अवश्य करा, नसेल तर नाही केलं तरी चालेल. मिठाई न्या थोडीशी, काहीतरी गोड देवीसाठी न्या. घरात सुद्धा नैवेद्य दाखवत असाल तर देवीला बासुंदी, खीर असा काहीतरी नैवेद्य अवश्य दाखवा. आत्ता मी नैवेद्य दाखवलेलं नाहीये, फक्त ओटी भरलेली आहे. घरातल्या देवीची ओटी भरताना नैवेद्य, दिवा हे सगळं व्यवस्थित करा आणि अशा प्रकारे ओटी तुम्ही भरू शकता देवीची. तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.